पुण्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न गेल्या अनेक दिवसांपासून सर्वसामान्य नागरिक उपस्थित करतात. गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्या पाठोपाठ आता पुण्यामध्ये दरोडे पडण्याची संख्या सुद्धा वाढलेली पाहायला मिळते. आता मी ज्या ठिकाणी उभी आहे त्या ठिकाणी सुद्धा काल रात्रीच खरं तर दरोडा पडलेला आहे. अनंत रेस्टो आणि बार आहे हा, जो डेक्कन पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतो. म्हात्रे पुलापासून अगदी थोडंसं पुढे आल्याच्या नंतर असणारा हा बार आहे आणि याच ठिकाणी खरं तर ही जी दरोड्याची घटना आहे ती घडलेली पाहायला मिळते. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी जेव्हा हा बार बाहेरून बंद करण्यात आलेलं होतं, शटर मात्र आतमध्ये काही कस्टमर जे आहेत ते बसलेले होते, काहींचं जेवण वगैरे सुरू होतं. हे सगळं सुरू असतानाच 3 ते 4 मास्क घातलेल्या तरुणांनी थेटपणे हे जे शटर आहे ते स्वतःहून उघडलं आणि त्याच्यानंतर आत घुसले. यांच्या का हातामध्ये धारदार शस्त्र होती, कोयता सुद्धा होता. जे काही सीसीटीव्ही समोर आलंय त्यामध्ये कोयता सुद्धा दिसतोय. या सगळ्याच्या नंतर या तरुणांनी खरं तर टेबलवरती वगैरे हे कोयते आपटले. या कोयत्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आतमधली सुद्धा मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. आपण आताही बघितलं या ठिकाणी तर काचा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. या काचा जे आतला दरवाजा आहे, या शटरच्या आतमध्ये जो काचेचं दार आहे ते दार असेल किंवा इतर काही काचेच्या वस्तू असतील, ह्या सगळ्याचे तुकडे या ठिकाणी पडलेले पाहायला मिळतात. आतमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत माजवली, तोडफोड केली. त्यानंतर जे कस्टमर होते या कस्टमरला सुद्धा धमकावण्याचा प्रयत्न कोयते दाखवून वगैरे हे सगळं केलं गेलं आणि त्या सगळ्याच्या नंतर या ठिकाणून 15 ते 20 हजार रुपयांची जी रोकड होती ती सुद्धा उचलण्यात आली. त्यानंतर बराच वेळ खरं तर इथले जे मॅनेजर वगैरे होते त्यांना सुद्धा धमकवण्यात आलं. खरं तर हे सगळं झाल्याच्या नंतर हे जे 4 जण होते, मास्कधारी तरुण होते, हे चारही जण घटनास्थळावरून पसार झाले. मात्र त्यानंतर डेक्कन पोलिसांना या सगळ्या बाबतीतली माहिती कळवण्यात आली आणि त्यानंतर आता काही वेळापूर्वीच म्हणजे अगदी 2-5 मिनिटांपूर्वी डेक्कन पोलिसांचं पथक या ठिकाणी येऊन गेलेलं आहे. संपूर्ण पंचनामा झालाय. कशा कशाची तोडफोड झालेली आहे सीसीटीव्ही त्यांनी पाहिलेले आहेत. त्याचबरोबर आणखी नेमकी किती रक्कम चोरीला गेलेली आहे, आणखीन काय काय यांनी इथून घेतलं, अशा पद्धतीचा सगळा तपास जो आहे तो पोलिसांकडून केला जातोय. या प्रकरणातले सीसीटीव्ही फुटेजेस सुद्धा आता बाहेर आलेले दिसतात. त्यामुळे खरं तर हा जो दरोडा आहे तो दरोडा टाकणारे जे 4 जण दिसत आहेत या सीसीटीव्ही मध्ये, हे नेमके कोण आहेत त्यांचा तपास पोलिसांकडून केला जातोय. त्याचबरोबर अशा पद्धतीच्या घटना रोखण्यासाठी नेमकं काय करायचं, काय उपाययोजना करायच्या, हा सुद्धा एक मोठा प्रश्न जो आहे तो सध्या पोलीस प्रशासनासमोर उभा राहिलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.